कागल नगर परिषदेच्या निवडणुकीच्यासाठी आज आयोजित करण्यात आलेल्या पदयात्रेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, ते राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष, शिवसेनेचे कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय क्षीरसागर साहेब, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आम्हा सर्वांचेच नेते आदरणीय संजय मंडलिक साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आणि ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त यापूर्वी केलं ते RPIचे नेते सन्मान्य उत्तमदादा कांबळे, आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्मान्य सुजित भाऊ चव्हाण, शिवसेनेचे आमच्या विभागाचे जिल्हाप्रमुख सन्मान्य विजयरावजी बलुगडे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे युवा नेते सन्मान्य वीरेंद्र भैया मंडलिक, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या कागल शहरातील प्रमुख नेते आणि या पॅनलचे प्रमुख सन्मान्य महेशरावजी घाडगे, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व आपल्या आघाडीचे सर्व सन्माननीय उमेदवार, विशेषतः आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय युगंधरा घाटगे, महेशराव घाटगे, या सर्व पॅनलचे सर्व सन्माननीय प्रमुख या ठिकाणी उपस्थित असणारे उमेदवार, या प्रचाराच्या पदयात्रेच्या निमित्तानं व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असणारे कागल शहरातील आणि विशेषतः सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी, सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि मित्रांनो, खरं तर कागल शहरातली ही नगर परिषदेची निवडणूक ही कागलच्या नगर परिषदेबरोबर कागलच्या स्वाभिमानाची निवडणूक अशा पद्धतीचं चित्र आणि वातावरण संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात तयार झाले. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण एक अतिशय अभूतपूर्व अशा पद्धतीची पदयात्रा या ठिकाणी काढली. या पदयात्रेच्या सांगत्या समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वांनी आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या पदयात्रेच्या आणि कोपरा सभेच्या, कॉर्नर सभेच्या, जाहीर सभेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. अनेक मान्यवरांनी आपली मनोगतं व्यक्त केलीत आणि या सगळ्या मान्यवरांच्या मनोगताच्या निमित्ताने या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांची भूमिका, आपण सगळ्यांनी कशा पद्धतीने ही निवडणूक यशस्वी करायची आहे, या सगळ्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं आहे. विशेषतः महेश घाडगेंचं भाषण मी ऐकत होतो आणि कागल शहरातली निवडणूक, कागल शहरातलं राजकारण आणि त्यानिमित्तानं त्यांनी आणि त्याबरोबर आदरणीय शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेली भूमिका आणि आदरणीय संजय दादांनी त्यांना दिलेली साथ हे अतिशय चांगल्या पद्धतीचं या संपूर्ण भाषणामध्ये त्यांनी मांडली. आणि त्यानंतर उत्तमदादांनी सांगितलेल्या सगळ्या भूमिकासुद्धा आपण ऐकल्या. बरीच भाषणं उत्तमदादांची आम्ही ऐकतोय, पण आजचं भाषण मात्र निश्चितपणानं अतिशय प्रेरणादायक होतं. या सगळ्या निवडणुकीमध्ये एका बाजूला दोन परस्पर भिन्न अशा पद्धतीची भूमिका असणारे दोन राजकीय गट एका बाजूला आहेत आणि त्याचबरोबर स्वाभिमानाची लढाई करणारे, शिवसेनेच्या नेतृत्वाखाली लढणारे आपण सगळेजण एकत्रित आहोत. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की या निवडणुकीमध्ये अशा अभूतपूर्व परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांची भूमिकाच नाही तर आपल्या सगळ्यांचं निर्णायक अशा पद्धतीचं मतदानसुद्धा शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागं उभा करण्यासाठी आपण सगळ्यांनी उद्याच्या 2 तारखेपर्यंत अतिशय ताकदीनं, शक्तीनं प्रयत्न करावेत. ही निवडणूक एका बाजूला स्वाभिमानाची आहे, ही निवडणूक उद्याच्या भविष्यकाळामध्ये कागलच्या विकासाची आहे आणि ही निवडणूक भविष्यकाळामध्ये सामान्य माणसाला गृहीत धरू नका, तर सामान्य माणसाला बरोबर घेऊन चला अशा पद्धतीचं सांगण्याची सुद्धा आहे. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी आपण पुढे जाऊया.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कालच्या निवडणुकीत विधानसभेची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतरच्या नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू झाल्यात. साहजिकच या नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राज्यामध्ये सुद्धा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुती म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रित लढावं अशा पद्धतीची भूमिका आमच्या तिन्ही पक्षाच्या सगळ्या प्रमुखांनी सांगितली. या सगळ्या भूमिकाला सुसंगत अशा पद्धतीचा जिल्ह्यात, राज्यात सगळीकडे निर्णय घेण्यासाठी तिन्ही पक्षाचे पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करत होते. अनेक ठिकाणी ते सगळं नियोजन यशस्वी झालं आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा बघताय, महायुती म्हणून आपण सगळेजण ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल तेवढं सगळ्या निवडणुका एकत्रित लढण्याचा प्रयत्न करतोय. परंतु ह्या सगळ्या निवडणुका लढवत असताना सुद्धा काही ठिकाणी अपवादात्मक अशा पद्धतीच्या आपल्या आपल्यात सुद्धा लढाई होतात. मला असं वाटतं की त्याच पद्धतीची लढाई इथं सुद्धा होते, हरकत नाही. परंतु आपल्या सगळ्यांची भूमिका निश्चित आहे. शिवसेनेचे नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या विकासासाठी ज्या पद्धतीने शिवसेनेचं नेतृत्व काम करतंय, भागाभागामध्ये, गावागावामध्ये आणि प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये सुद्धा विकासाचा झंझावात घेऊन ज्या पद्धतीचं आदरणीय शिंदेसाहेब काम करतात, त्यामुळे एका बाजूला शिंदे साहेबांवर आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती सुद्धा सामान्य माणसाचा विश्वास वाढलेला आहे. आणि अशा सगळ्या वाढलेल्या विश्वासातनं आपण बघताय की महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम आदरणीय शिंदेसाहेब करतायत आणि ते करत असताना जिल्ह्यातल्या या आमच्या सगळ्या व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय क्षीरसागर साहेब असतील, सन्मान्य नरके साहेब असतील, सन्मान्य आमचे पलीकडच्या बाजूला यड्रावकर साहेब असतील, आदरणीय संजय मंडलिक साहेब असतील, पलीकडच्या बाजूला खासदार धैर्यशील माने साहेब असतील, आम्ही सगळेजण सुद्धा आपल्या आपल्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा झेंडा अधिक ताकदीनं, शक्तीनं आणि अभिमानानं रोवण्यासाठी आपण सगळेजण काम करतोय. हे सगळं काम यशस्वी करण्यासाठी एका बाजूला जिल्ह्यात आणि राज्यात काम सुरू असताना कागलच्या निवडणुकीमध्ये मात्र निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीचा रंग आपण सगळ्यांनी भरला. खरं तर निवडणूक चालू होती, निवडणुकीचे फॉर्म भरलेले होते. निवडणुकीचे फॉर्म भरल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीचं आयत्या वेळेला ज्या पद्धतीने एकूण निवडणुकीतला वेगळा टर्न झाला आणि निवडणूक कागलची होते की नाही, बिनविरोध होते का काय, अशी पद्धतीची परिस्थिती तयार झाली. आपण सगळ्यांनी बघितलं, आम्ही सगळेजण सुद्धा अचंबित झालो की ही निवडणूक होते की निवडणूक होत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती तयार झाली. आणि अशा वेळेला ज्या पद्धतीचं पॅनेल आदरणीय संजय दादा आपण उभा केलं आणि ज्या पद्धतीच्या उमेदवारांनी सुद्धा आपल्या सगळ्यांना साथ दिली, मी जाहीरपणाने त्यांचं अभिनंदन शिवसेनेचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छा देत असतानाच उद्याच्या निवडणुकीमध्ये यशस्वी होण्याबरोबर भविष्यकाळातल्या कागलच्या विकासाची जबाबदारी सुद्धा आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, तुमच्या ताकदीनं, शक्तीनं तुमच्या पाठीमागं आहोत. आपण सगळ्यांनी मिळून या निवडणुकीमध्ये यशस्वी होण्याबरोबर भविष्यकाळातल्या विकासाची सगळी स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी सुद्धा आपण सगळ्यांनी घेऊया आणि ही निवडणूक यशस्वी करूया, अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीचं आवाहन आपल्या सगळ्यांना करतो. खरं तर <clears throat> निवडणुकीच्या सुरुवातीला आणि निवडणुकीच्या त्या नंतर ज्या पद्धतीनं वातावरण तयार झालं, मला असं वाटलं की कागलची निवडणूक आहे की मंडलिक मुश्रीफ गटाचा वाद आहे, मला समजेना. टीव्हीवरती चॅनलवरती सुरू झालं आणि टीव्हीवरती आणि चॅनलवरती सुरू झाल्यानंतर मला असं वाटतं की या सगळ्या एकत्रीकरणाच्या भूमिकेनंतर कागल शहरातली निवडणूक ही अतिशय चांगल्या पद्धतीने एका निर्णायक वळणावर आली. मला आपल्या सगळ्यांच्या बरोबर आपल्या सगळ्यांचे नेते संजयदादा मंडलिक साहेबांचं सुद्धा अभिनंदन करायचं आहे. सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी 2009ची निवडणूक लढवली आणि त्यावेळेला जो काही इतिहास घडला, सामान्य माणसांना गृहीत धरण्यापेक्षा सामान्य माणसांच्या अपेक्षित असणाऱ्या विकासाच्या कामाची स्वप्न जर घेऊन गेलो तर ते सगळे लोक आपल्यासोबत येतात. तशाच पद्धतीची भूमिका आपण असाल, घाडगे आमच्या वहिनी असतील, उमेदवार सगळे असतील, सर्व प्रमुख नेते असतील, त्यांनी घेतली. साहजिकच आता ही जबाबदारी एका बाजूला कागल शहरातल्या नागरिकांची आहे, दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे आणि आम्हा सगळ्यांची सुद्धा तुमच्या समवेत राहण्याची आणि तुम्हा सगळ्यांच्या बरोबर विकासाचं कागल शहरातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जबाबदारी घेण्याचं आहे, ते सगळ्याच्या सगळं आपण पूर्ण करूया. अनेक कामं या कागलच्या विकासासाठी आवश्यक आहेत, अनेक प्रश्न या कागलचे अनुत्तरित आहेत. या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा एकसंघपणानं या कागलच्या बरोबर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेचं काम अधिक गतिमान करण्यासाठी आपण सगळ्यांनी उद्याच्या 2 तारखेपर्यंत एका बाजूला धनुष्यबाण आणि दुसऱ्या बाजूला आपल्या समवेत असणाऱ्या निंबाळकर वहिनींच्या शिट्टी या चिन्हावरती सुद्धा ताकदीनं आणि शक्तीनं मतदान करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया. ही निवडणूक अभूतपूर्व पद्धतीने यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती, आवाहन करतो आणि 2 तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी अतिशय योग्य पद्धतीचं नियोजन करून काम करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं धडाडीनं काम करूया एवढी विनंती करतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करताना उद्याच्या राजकारणामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी उद्याचं सगळं जे काय 2 तारखेपर्यंतचं काम आहे ते सुद्धा अतिशय योग्य पद्धतीच्या नियोजनानं करूया अशी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.